दरवर्षीप्रमाणे पतंजली योग समिती सावनेर व मातोश्री वृद्धाश्रम सोनपूर अदासा यांच्या संयुक्त प्रयत्नाने मातोश्री वृद्धाश्रम येथे रंगांचा सण होळीच्या शुभमुहूर्तावर तेवीस मार्च ते पंचवीस मार्च या कालावधीत तीन दिवसीय योग महोत्सवाचे आयोजन करण्यात आले. पंचवीस मार्च रोजी झालेल्या योगासनाचे संचालन ज्येष्ठ योग शिक्षक किशोर धुंडेले, महिला पतंजली तालुका प्रभारी लता ढवळे, सुनीता पाल यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाले. योग सत्रानंतर राज्य महिला प्रभारी शोभा भागिया, वरिष्ठ समाजसेविका सुवर्णा मानेकर, नागपूर जिल्हा महिला प्रभारी उर्मिला जुवारकर, पूर्व युवा प्रभारी पंकज बांते, वरोडा ग्रामपंचायतच्या सरपंचा संगीता वासनिक आणि मातोश्री वृद्धाश्रम अदासाचे व्यवस्थापक प्रदीप चंदन बटवे आदींचा सामाजिक कार्यातील योगदानाबद्दल शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. तर नागपूर जिल्ह्यातील प्रत्येक गावात योगाची अलख जागवणारे वरिष्ठ योग शिक्षक व पूर्व जिल्हा प्रभारी छाजूरामजी शर्मा यांचा नागरी सत्कार करण्यात आला. या प्रसंगी आपले मनोगत व्यक्त करताना सर्व मान्यवरांनी सदर आयोजनाचे कौतुक केले व सांगितले की आपल्या कुटुंबापासून दूर असलेल्या या वडीलधारी मंडळाच्या चेहऱ्यावरचा उत्साह या रंगीबिरंगी रंगाच्या पलीकडे आहे आणि अशा कार्यक्रमातून त्यांची सेवा करण्याची संधी आम्हाला मिळते. त्यामुळे त्यांचे आरोग्य चांगले राहून रंगांचा हा सण त्यांच्या आयुष्यात सदैव असाच राहावा व आपण आपल्या परिवारापासून दूर आहो याचा भास त्यांना होऊ नये म्हणून अशा आयोजनाची नितांत गरज असल्याचे सांगितले. पंचवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी धुलिवंदनाच्या शुभमुहूर्तावर सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत रंगोत्सव साजरा करण्यात आला. त्यामध्ये ज्येष्ठ समाजसेविका शुभांगी, माजी ज्येष्ठ योग शिक्षक राजेंद्र जुवारकर सावनेर यांच्यासह निखिल भुते, दीपक झिंजुवाडिया, भावना टेंभरे, निखिल पोटभरे आदींसह मातोश्री वृद्धाश्रमाचे व्यवस्थापक, कर्मचारी वृंद व वृद्धाश्रमातील रहिवासी, महिला पतंजलीचे योग शिक्षक, शिक्षिका, सहकारी आदींनी शेकडोच्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमात रंगत आणली. कार्यक्रमाचे संचालन पतंजली योगपीठ हरिद्वारचे मुख्य योग शिक्षक किशोर ढुंडेले, प्रास्ताविक मातोश्री वृद्धाश्रमाचे प्रदीप चंदन बटवे यांनी तर युवा उद्योजक राजू काळबांडे यांनी केले. पियुष झिंजवाडिया, Vidarbha news, Saoner.